Wardha police सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखा जिल्हा वर्ध्याच्या पथकाने त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी हरिकृष्ण उमाकांत बाराई, राहणार परंडा, तहसील समुद्रपूर यास रेल्वे स्टेशन वर्धा येथून रीतसर ताब्यात घेत विचारपूस केली असता सदर आरोपीने त्याचा मित्र शुभम रामटेके, राहणार चंद्रपूर, हल्ली मुक्काम भारकस बुट्टीबोरी यांच्या मदतीने सोनेगाव थोटे व संत भोजाजी महाराज देवस्थान आजनसरा परिसरातून दोन मोटारसायकल चोरी केल्या असून त्या दोन्ही मोटारसायकल पत्नीच्या आजाराचे खोटे कारण सांगून मित्राकडे गहाण ठेवल्याचं सांगितलंय. आरोपी हरिकृष्ण बारई यांच्या ताब्यातून मोटारसायकल क्रमांक एम एच बत्तीस ऑब्लिक ए पी मायनस अडोतीस तेरा व एम एच मायनस चौतीस डी एम चोवीस अडुसष्ट अशा दोन मोटारसायकल जप्त करण्यात आल्या असून पोलीस स्टेशन वडनेर येथे मोटारसायकल चोरीबाबत दाखल असलेले दोन गुन्हे उघडकीस आणले असून जप्त मुद्देमाल व आरोपी पोलीस स्टेशन वडनेर यांच्या स्वाधीन करण्यात आले आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अपर पोलीस अधीक्षक सागर कवडे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखा वर्ध्याचे पोलीस निरीक्षक विनोद चौधरी यांच्या निर्देशाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक उमाकांत राठोड, सलाम कुरेशी, पोलीस अंमलदार मनोज धात्रक, नरेंद्र पाराशर, अरविंद एनुरकर, संजय बोगा, शेखर डोंगरे, संघसेन कांबळे, अभिषेक नाईक, मिथुन जिचकार, विनोद कापसे, मुकेश ढोके, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा वर्धा आणि विशाल मडावी, सायबर सेल वर्धा यांनी केलाय. Bureau report Harshali Bawane, Navswarajya news, उपजिल्हा प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.